नमस्कार शेतकरी बंधूंनो, एरंडा शिवारातला हा एक दुसरा प्लॉट आहे. आम, आमचे मित्र आहेत नौरंगाबादी साहेब, त्यांचा हा प्लॉट आहे, हळदीचा प्लॉट आहे. आणि आपण बघता की प्लॉटची पोझिशन चांगली आहे आणि हे सगळं रहीमभाई बघतात. काय दिलं याला सुरुवातीला?
याला काका आम्ही D A P, सुपर फॉस्फेट आणि super soil chilled charger, हा
हा, charger, super soil charger, D A P एक बॅग, नंतर सुपर फॉस्फेट किती?
सुपर फॉस्फेट याला दोन बॅग,
दोन बॅग, दोन बॅग आणि सुपर सॉइल चार्जरची एक पंचवीस किलोची बॅग असं यांनी दिलेलं आहे. आणि आता यांचा सकाळी फोन आला की बा या मार्गदर्शन करा, काय करायचं काहीच करता येत नाही. बघता आपण बघता की गवत किती आहे, काही ठिकाणी तर हळदीच्या वर गेलेलं आहे गवत. तर यात आधी आता जमेल त्या पद्धतीनं हे निंदून घ्यायचं. शक्य ज्याला म्हणजे निंदन शक्य नसेल तर दोन तासाच्या मध्ये टर्गा सुपर सारखं एक तणनाशकही वापरता येते, पण निंदलेलं चांगलं. नंतर याला आता खालून काय द्यायचं सांगतो. याला एक आता एन पी केचं खत तुम्हाला लागेल, दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग द्या. त्याच्यासोबत आता हे जास्त पाण्यामुळे हे सगळं पिवळी पडली आहे हळद, आपण बघता. आणि फुटवा आणखी याला आला नाही, जरी वाढ चांगली आहे तरी फुटवा नाही आहे, म्हणजे याला मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा कमी पडले आहेत. फुटवे येण्यासाठी एन पी के आणि मायक्रोन्यूट्रिएंट लागतील, त्यामुळे दहा सव्वीस सव्वीस द्यायचं. आणि मायक्रोन्यूट्रिएंटसाठी Vasant Biotechची धनलक्ष्मी कांबो नावाची जी पन्नास किलोची किट आहे ती किट द्यायची. दोन तासाच्या मध्ये ते पेरून द्यायचं. ताबडतोब याला ड्रीप टाकून द्या, आणि कारण ड्रीप आहे तुमच्याकडे, आणि ड्रीप चालू झाल्याबरोबर धनलक्ष्मी ड्रीप दोन किलो एकरी सोडायचं.
एकरी दोन किलो.
हा, म्हणजे मायक्रोन्यूट्रिएंटचं याचं होऊन जाते, एन पी के ची व्यवस्था होऊन जाते. आणि याला आता कुठे कुठे खालच्या पानावर करपा आहे बघा, करपा सुरू झाला आहे. तर आता एक आपल्याला याला फवारणी करावं लागेल. सुपर आविष्कार वाढ आणि मायक्रोन्यूट्रिएंटसाठी, आणि त्याच्यासोबत रोको घ्या फंगिसाईड, म्हणजे हा रोको रोको सुपर आविष्कार पंपाला पंचवीस मिली आणि रोको पंपाला पंचवीस ग्रॅम ही फवारणी करा, म्हणजे हा करपा कमी होईल, वाढ सुरू होईल.
रोको
आणि दर चार सहा दिवसाला मला फोन करून विचारत जा. हा प्लॉट आपण दुरुस्त करू. या प्लॉटचं सुद्धा रहीमभाई पस्तीस क्विंटल वाळलेल्या हळदीचं उत्पन्न मिळालं पाहिजे आणि ते मिळू शकते, मी गॅरंटी घेतो. फक्त तुम्ही करा. धन्यवाद.